हे हाय, मी स्वाती. आज भाजी काय बनवू असा प्रश्न पडला. सईला विचारलं तर तिने सांगितलं, आई वरण भात. पण खरं सांगू का तुम्हाला, मला वरण भात खाण्याचा कंटाळा आला. पण हे सईला कसं सांगणार? मग फ्रीज उघडलं, त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा दिसल्या. मग काय, मस्तपैकी तुरीच्या डाळीत शेवग्याच्या शेंगा बनवल्या. सर्वात आधी तुरीची डाळ छान अशी शिजवून घेतली. शेवग्याच्या शेंगा कढईमध्ये जास्त न उकडता थोड्याच उकडून घेतल्या. मग काय, कढईत तेल टाकलं, जिरे काही शिल्लक नव्हते, मोहरीवरच काम चालून घेतलं. लसणाची पेस्ट, कढीपत्ता, टोमॅटो, कांदा छानपैकी शिजवून घेतलं. टोमॅटो कांदा पूर्ण मऊ होईपर्यंत शिजवून घेतला. त्यात लाल मिरची पावडर, धने पावडर, थोडासा हिंग, हळद सर्व टाकून घेतलं आणि ते छान परतून घेतलं. मिरची जळू नये म्हणून शिजवलेली थोडीशी तूर डाळ टाकली. मग छानपैकी परतून घेतली. मग नंतर उकडलेल्या शेवग्याच्या शेंगा टाकल्या, त्याही छान मिक्स करून घेतला. नंतर पाणी टाकलं आणि कोथिंबीरशिवाय माझी तरी कोणतीच भाजी तयार होत नाही. तुमची होती का? कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आवडला ना व्हिडिओ, लाईक केलंच आहे, सबस्क्राईब पण नक्की करा. आणि हो, तुरीच्या डाळीत केलेल्या शेवग्याच्या शेंगा भातासोबत, चपातीसोबत अप्रतिम लागतात. अहो, व्हिडिओज नका बघू, करून पण बघा. कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.